खरं तर माझ्या निरावागजमध्ये अनेक आजी माजी मान्यवर आपले आपले विचार मांडू शकतात, त्यांना मांडायचे होते, पण वेळेच्या अभावी हे शक्य झालं नाही. त्याबद्दल कृपया कुणी नाराज होऊ नका अशी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. तुमच्या सगळ्यांचं एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल स्वागत देखील आपल्या सगळ्यांचं करतो. आणि वेळ बराच झालेला असताना देखील आपण जी उपस्थिती दाखवली, नेहमीच तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर प्रेम दाखवलं, नेहमीच तुम्ही मला भरभक्कम पाठिंबा त्या ठिकाणी दिला. मित्रांनो, मधल्या काळामध्ये काही राजकीय समीकरणं घडली आणि ती समीकरणं घडत असताना ह्यामध्ये काही वेगळे निर्णय तशा प्रकारची सेंट्रलला शिफारस केली आणि राजगड पण त्या तालुक्याचं नाव त्या ठिकाणी दिलं. नव्या पिढीला नेहमी ह्या थोर पुरुषांचा, स्त्रियांचा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर राहिला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची आमच्यासारख्यांची भावना, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. त्याच्याचबरोबर सरकारमध्ये आल्यानंतर आपण आपल्या वेगवेगळ्या गावांच्यामध्ये, तालुक्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी देण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये केला आणि त्याच्यातून माझ्या निरावागजमध्ये देखील निरावागज खांडस घाडगेवाडी जलजीवन मिशन योजनेतनं सत्तावीस कोटी रुपये, एच डी पाईप शासन देणारे ते पंधरा कोटी रुपये, असं बेचाळीस कोटी रुपयाचं काम आपण हातामध्ये घेतलं. तुम्ही पण अनेक जण माझ्याकडे आला होता की अजित पवार ह्याच्यामध्ये असं केलं तर ते जास्त चांगलं होईल, आणि जशी तुम्ही मागणी केली तशा पद्धतीनं आपण त्याच्यात काही बदल केले आणि लोकांच्या म्हणण्याला एक आपण त्यांचा पाठिंबा दिला आणि त्याच्यातून ही कामं केली. आपलं निरावागज सगळीकडे वाढलेलं आहे, अनेक माझे लोक वाड्या वस्त्यावर राहतात. इकडचा रस्ता देखील मागे आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं केला, त्याच्याचबरोबर इकडून पण बारामतीतनं येणारा तोही रस्ता आपण साडेसात मीटरचा त्या ठिकाणी करतोय. अशा प्रकारचे बरेच बदल चाललेले आहेत. मित्रांनो, मी खरोखरीच निरावागजकरांनो आणि खांडस शिरवली ह्या भागातले जे जे घाडगेवाडी भागातले लोक जमले असतील त्यांना सगळ्यांना सांगेन, बाबांनो, आपण जर आज सरकारमध्ये नसतो तर आपल्याला उन्हाळ्याचं पाणी मिळालं नसतं, कॅनॉलचं पाणी मिळालं नसतं. त्याच्यामध्ये आपल्याला, तुम्हाला आठवा, पावसाळा बंद झाल्यानंतर काय निरावागज बंधाऱ्याची अवस्था होती, काय वरच्या बंधाऱ्याची अवस्था होती, परंतु पाण्याची